नमस्कार, nav maharashtra network मध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज माझ्या साईडला जर तुम्ही पाहत जर असाल तर हे सगळे तुतारी फुंकणारे जे आहेत ते सध्या या ठिकाणी आपल्याला मावळेच मावळेच म्हणावं लागेल यांना आता, कारण ते तुतारी फुंकतायत. खरं तर पाहिलं गेलं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये आपण पाहिलं की तुतारी फुंकताना त्या ठिकाणी जे मावळे आहेत ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळाम काळापासून जी परंपरा जी आली आहे ती सध्या आत्ता ही लोककला या ठिकाणी आत्ता सध्या हे जपतायत. सध्या मग आता हे सगळे तुतारी वाजवत आहेत, त्यांचा सगळा रोजंदारी सगळा याच्यावरतीच चालू आहे. खरं तर पाहिलं गेलं तर हे सगळे तुतारी वाजवणारे माझ्यासोबत आहेत. काय सांगाल, खरं तर narendra modi यांनी सांगितलं गेलं होतं की या महाराष्ट्रात अच्छे दिन येणार, मग अच्छे दिन आलेत का?
नाही नाही, जे त्यांनी सांगितलं की आम्ही महाराष्ट्रामध्ये अच्छे दिन आणू ते आम्हाला कुठे दिसले नाही. पण जेव्हा sharad pawar साहेबांनी तुतारी हातात घेतली तेव्हापासून आम्हा सर्वांना एक रोजगार मिळाला, दोन पैसे मिळाले आणि आम्हाला आत्ता असं वाटतंय की तुतारीमुळं आम्हाला आजचे दिन आले, ना की मोदी साहेब म्हणले होते की आम्ही आजचे दिन आणू, त्यावेळेस तर आम्हाला कुठं दिसले नाहीत. पण sharad pawar साहेबांनी जेव्हा तुतारी हातात घेतली आम्हा सगळ्यांना काम मिळालं, दोन पैसे मिळाले, तेव्हापासून आत्तापर्यंत आम्हाला आत्ता असं वाटतंय की आम्हाला आजचे दिन आले.
खरं तर पाहिलं गेलं तर हेच सगळे लोक आहेत, ही प्रत्येक आता सध्या प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. त्या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये सध्या आपण पाहतोय की सगळीकडेच हे विरोधी पक्ष असतील किंवा महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल, सगळीकडेच हे तुतारी फुंकणारे आपल्याला सगळीकडेच पाहायला मिळतात. परंतु हे तुतारी फुंकणारे सध्या यांचा जो उदरनिर्वाह आहे तो सगळा या तुतारीवरती चालला जातोय. तुम्ही देखील उदरनिर्वाह तुमचा ह्याच्यावर चालू आहे, तुम्ही यंग दिसताय, तुमचा सगळं ह्याच्यावरती सगळा प्रपंच चालू आहे. सध्या आता काय वाटतं तुम्हाला एकंदरीत? मग आता तुतारी हे तुम्ही हाता हाती घेतलेली आहे, हे तुतारी खरं पाहायला गेलं तर शरदचंद्र पवार यांच्या पक्षातील हेच हे चिन्ह आहे, त्याच्यामुळे विरोधी पक्षात सुद्धा तुम्ही तुतारी वाजवता आणि या पक्षात देखील तुतारी वाजवता, मग काय वाटतं तुम्हाला?
आता असं वाटतं की आम्हाला आजचे दिवस आले आहेत आणि याच्यानंतर पण पुढे चांगले दिवस येतील. तुतारी आली तर. तुतारीमुळे.
तुतारीमुळेच चांगले दिवस येतील,
चांगले दिवस येतात.
हो, तुतारीमुळे.
म्हणजे महाराष्ट्रात तुतारी वाजणार का?
हो, वाजते वाजते,
हा,
पाहिजे.
वाजलीच पाहिजे.
तुतारी तुतारी वाजणार, वाजलीच पाहिजे.
तुतारी वाज तुतारी वाजलीच पाहिजे. का तर तुतारी वाजली तर चांगले दिवस येतात आमचे बी, आणि तुतारीला बी डिमांड येईन साहेबांमुळे.
हा हा, साहेबांमुळे डिमांड येणार.
हा.
काय खरं तर पाहिलं गेलं तर आपण पाहतोय सध्या म्हणजे तुतारी वाजली तरच आम्हाला या ठिकाणी सध्या आता आम्हाला काम मिळ मिळणार आहे आणि तुतारी वाजलीच पाहिजे असं या तुतारी जे फुंकतायत त्यांचं म्हणणं आहे. काय वाटतं तुम्हाला सध्या आता महाराष्ट्रात तुतारी वाजणार का मग जोरात?
महाराष्ट्रात जोरात तुतारी वाजणार, तुतारीच वाजणार, दुसरं काय नाही वाजणार. आणि महाराष्ट्राला तुतारीशिवाय पर्याय नाही. चांगले दिवस आणायचे असतील तर आमचं सर्वांचं सगळ्या लोकांना आव्हान आहे, तुतारी तुतारी फक्त तुतारीच वाजवा, दुसरा विचारच करू नका.
मग आता विरोधी पक्षात सुद्धा तुम्ही जाता, तुम्ही तुतारी वाजवता, त्यामुळे तिथं देखील तुतारीचाच आवाज घुमतोय ना.
सगळीकडे तुतारीचाच आवाज घुमणार.
हा.
कोणी असो, विरोधी असू, पक्ष असो, कोणी असो, महाराष्ट्रात फक्त तुतारी, फक्त पवार साहेब, पवार साहेब, पवार साहेब.
हा. हा. आता भोसरीत पवार साहेब येत आहेत, तिथंच आता तुम्ही पवार साहेबांची जी तुतारी त्यांच्या समोर तुम्ही वाजवणार आहात, मग याचाच प्रचार सुरू आहे. मग आता तुतारी इथं भोसरीत पण वाजणार का मग?
अहो, भोसरीत वाजणार, पिंपरीत वाजणार, चिंचवडमध्ये वाजणार, हे तिन्ही उमेदवार जे आहेत ते शंभर टक्के निवडून येणार, हे आम्हाला माहीत आहे, खात्री आहे.
खात्री? मग महाराष्ट्रात सत्ता कोणाची, तुतारीच येणार का?
हा, तुतारीचाच मुख्यमंत्री होणार. <laughs>
<laughs> मुख्यमंत्री तुतारीच,
हो, आणि व्हायलाच पाहिजे, फक्त तुतारीत.
तरच तुम्हाला अच्छे दिन.
हो, आमच्यासोबत सगळ्यांनाच आजचे दिन येणार.
म्हणजे तुम्ही जे काही सगळे तुतारी वाजवताय म्हणजे ह्या तुमच्या सगळ्यांसाठी तुतारीला अच्छे दिन.
हो, आमच्यासाठी तर आहे तुतारीला आजचे दिन, तुतारीला पण आजचे दिन.
हा.
पण जे जो व्यक्ती महाराष्ट्रात राहतो त्यांनी एक एक मताने जर तुतारी आणली तर सगळ्यांना आजचे दिन, महाराष्ट्रामध्ये आजचे दिन येणारच आहेत.
हा. पण तुमच्यासाठी तर तुतारी अच्छे दिनच म्हणावं लागेल.
हो हो हो, आजचे दिन, आजचे दिन.
नक्कीच आपण पाहतोय सध्या या खरं तर हे सगळे तुतारी वाजवतायत, सत्ताधारी असतील किंवा विरोधक असतील, सगळ्या पक्षांमध्ये सध्या आता प्रचार सुरू आहे. या प्रचारामध्ये रण रणधुमाळीमध्ये ते सगळ्या आता हे प्रचारामध्ये हे सगळे तुतारी वाजवतायत. त्यामुळे येणाऱ्या ज्या विधानसभा निवडणुकीमध्ये देखील महाराष्ट्रात सरकार या तुतारीचंच यावं अशी अपेक्षा या तुतारी वाजवतायत यांची अपेक्षा या ठिकाणी सध्या आपल्याला या मीडियासमोर बोलताना अशी व्यक्त केली आहे. परंतु आपण सध्या पाहतोय की narendra modi यांनी देखील म्हटलं गेलं होतं की या महाराष्ट्रात आणि या भारतामध्ये देखील आम्ही बेरोजगारी जी आहे ती आम्ही समाप्त करू आणि कुठेतरी रुआ या जो कोणी बेरोजगार असेल त्याला आम्ही रोजगार देऊ. परंतु हे रोज रोजगार गेले कुठं हा देखील सध्या आता प्रश्न उपस्थित केला जातोय. कारण सध्या तुतारीमुळेच या तुतारीकरांना जे तुतारी फुकतायत यांना देखील सध्या आता अच्छे दिन आलेले असं म्हणावं लागते. कारण हे सगळे तुतारी जे फुकतायत, शरद पवार, शरदचंद्रजी पवार यांच्या पक्षाचं जे चिन्ह आहे तुतारी, ह्या तुतारीमुळे जे आहे ते सध्या आता यांना हाताशी कुठेतरी काम लागलेलं सध्या पाहायला मिळतंय. म्हणून सध्या यांचं देखील असंच म्हणणं आहे की येणाऱ्या महाराष्ट्रात देखील तुतारीचंच हे सरकार आलं पाहिजे, त्यामुळेच आम्हाला देखील तुतारीला अच्छे दिन येतील. विकास चौधरी, नव महाराष्ट्र नेटवर्कसाठी भोसरी.